तुझ्यावरती कविता. तुझी कविता तुझ्यासारखीच अगदी आठवणीनं जपून ठेवलेली, पण कितीही शोधली आत बाहेर तरी नाहीच हाती लागत शेवटी. तुझ्यावरची कविता तीही अगदी तुझ्यासारखीच, अखंड शोध आत बाहेर, नुसतेच भास आत बाहेर, नाही सापडत शब्दात शेवटी. शब्दांचे मात्र बघवत नाहीत हाल, ते अगदी माझ्या वळणावर आत बाहेर घुटमळतात, घुसमटतात, कधी हुरहुरत कधी हुळहुळत. धन्यवाद. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.